नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर टी ई टीची परीक्षा देणार असाल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठीच आहे. तर मित्रांनो बघा, आजपर्यंत शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये गणित या विषयात घनाकृती ठोकळा या टॉपिकवर भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि एकच प्रश्न वारंवार वारंवार असा रिपीट करण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांचा चुकतो. नेमका हा कसा सोडवायचा हा मुलांना माहीत नसतो. तर बघा मित्रांनो, कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले आहेत आणि ते कसे सोडवायचे ते आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तरपणे पाहणार आहोत. आणि मला खात्री आहे की या येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा हाच प्रश्न पुन्हा रिपीट होण्याचे जास्तीत जास्त चान्स आहेत. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून जे काही टी ई टी संदर्भातले महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत हे तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. तर बघा मित्रांनो, मी या ठिकाणी बोर्डावर सर्वच्या सर्व प्रश्न लिहून ठेवलेले आहेत. तर घनाकृती ठोकळा म्हणजे डाईस. तर घनाकृती ठोकळा, घनाला बाजू किती असतात तर सहा बाजू असतात आणि त्या सहा बाजूवर जो आपण सोंगटी म्हणतो, फासा म्हणतो, लुडोचा फासा, सोंगटी, तर यामध्ये बघा सहा बाजू असतात आणि सहा बाजूवर A B C D E F असे नावं असतात किंवा एक दोन तीन चार असे क्रमांक असतात. मग त्यामध्ये कोणत्या बाजूला कोणता क्रमांक येईल किंवा कोणता अक्षर असेल, विरुद्ध अंक कोणता, अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न विचारलेला असतो. तर बघा, सगळ्यात पहिले मित्रांनो आपल्याला हा प्रश्न देण्यात आला होता तीन डाईसवाला. यामध्ये E A F C F C E D F A आणि यामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता सीच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल. बघा, आणि हा प्रश्न विचारलेला होता मित्रांनो दोन हजार सोळाच्या परीक्षेमध्ये, सोळा जानेवारी दोन हजार सोळा जी परीक्षा झाली होती आणि ती परीक्षा रद्द सुद्धा झाली होती. बघा, पेपर फुटला म्हणून ती परीक्षा रद्द करण्यात आली होती. सोळा जानेवारी दोन हजार सोळाच्या परीक्षेत हा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर जर मित्रांनो हा प्रश्न विचारण्यात आला होता, यामध्ये विचारला होता मित्रांनो बघा दोन हजार सतराला एफच्या विरुद्ध कोणता अंक येईल, त्यानंतर डीच्या विरुद्ध कोणता, हा अठराला विचारलेला होता. म्हणजे पहा, हा प्रश्न आलेला आहे बावीस जुलै दोन हजार सतराला, बघू शकता तुम्ही या ठिकाणी बावीस जुलै दोन हजार सतराला विचारला होता. ते नंतर दोन हजार अठराला जी परीक्षा झाली होती पंधरा जुलै दोन हजार अठराला, तर हा डीच्या विरुद्ध पृष्ठावर काय असेल असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर जी दोन हजार वीसची परीक्षा एक दोन हजार सॉरी दोन हजार एकवीसची परीक्षा जी आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला जी टी ई टी झाली होती त्या टी ई टीमध्ये हाच प्रश्न सेम हीच आकृती जशीच्या तशी रिपीट करण्यात आली होती आणि यामध्ये विचारण्यात आलं होतं की एच्या विरुद्ध पृष्ठावर काय असेल. त्यानंतर ही आकृती जशीच्या तशी आहे, फक्त या ठिकाणी अक्षर बदललेली आहेत. बघा तुम्ही या ठिकाणी अल्फाबेट बदलवण्यात आलेली आहेत. यामध्ये एसच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल असा विचारण्यात आलेला होता मित्रांनो एक दोन हजार वीस ला. ठीक आहे, एकोणवीस जानेवारी दोन हजार वीस ला जो पेपर झाला होता त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर जो दोन हजार चोवीस ला पेपर झालेला आहे, दोन हजार चोवीस ला जो पेपर झालेला आहे त्यामध्ये षटकोनी चिती समोरील पृष्ठांची चुकीची जोडी ओळखा. म्हणजे बघा असा प्रश्न म्हणजे थोडा ॲडव्हान्स जाऊन विचारण्यात आला आहे. बघा थोडा ॲडव्हान्स गेलेला आहे, कारण का हेच प्रश्न रिपीट रिपीट झाले, त्यामुळे या ठिकाणी प्रश्न ॲडव्हान्स करण्यात आलेला होता. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की A B F C G E D ह्या सहा बाजू आणि ह्या वरच्या आणि खालच्या दोन बाजू, म्हणजे ह्या अशा एकूण आठ बाजू अशा भो षटकोनी चिती जी काही पेटी होती या षटकोनी चिती पेटीच्या भोवतालील आकृत्यांबद्दल हा प्रश्न विचारण्यात आला होता की चुकीची जोडी कोणता. तर बघा या ठिकाणी आपल्याला कसं सोडवायचं आहे लक्ष द्या, एकदम साध्या आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगत आहे. पहिला प्रश्न आहे की सीच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक येईल. तर मित्रांनो तुम्ही तुमच्याजवळ लिहून ठेवा. समजा जर आपल्याला अशा डाईसवर प्रश्न विचारण्यात आला तर यामध्ये काय करायचं आहे, सीच्या विरुद्ध पृष्ठावरील अंक. आता विरुद्ध अंक जर विचारला आहे, काय विचारला आहे, समजा विरुद्ध अंक आपल्याला विचारला आहे, विरुद्ध अंक जर विचारला अशा वेळी काय करायचं, तर सगळ्यात महत्त्वाचं असते पहिला नियम आहे की जे अंक आपल्याला एका वेळी सोबत दिसतात ते एकमा एकमेकांच्या कधीच विरुद्ध नसतात. पहिला नियम झाला, जे अंक एकमेकांच्या सोबत दिसतात ते कधीच विरुद्ध नसतात. दुसरा नियम काय सांगते, तर जे दोन अंक समान आहेत, बघा ज्या दोन वेगवेगळ्या ठोकळ्यांवर दोन अंक समान आहेत आणि त्यांच्यासोबत येणारा जो तिसरा अंक आहे भिन्न, तिसरा भिन्न अंक आहे, ते दोन्ही अंक हे एकमेकांच्या विरुद्ध असतात. म्हणजे दोन समान अंकासोबत येणारे तिसरे अंक दोन वेगवेगळ्या पृष्ठावर आहेत. आता बघा या ठिकाणी पहिला नियम आपण फॉलो करूया. या ठिकाणी बघा विरुद्ध काय म्हणते, सीच्या विरुद्ध काय, तर आपल्याला या ठिकाणी सी दिसत आहे, बरोबर ना. मग सीच्या विरुद्ध काय म्हणत आहे, तर मित्रांनो सीच्या विरुद्ध काय, तर सीच्या विरुद्ध या ठिकाणी सी सोबत एफ आणि ई दिसत आहे, बरोबर आहे. मग एफ आणि ई दिसत आहे, परंतु बाकी ठिकाणी आपल्याला सी दिसत नाही आहे, म्हणजे एफ आणि ई तर हे येणारच नाही कधीच, एफ आणि ई हे तर सीच्या विरुद्ध कधीच येणार नाही. ठीक आहे. त्यानंतर काय आहे, तर दुसरा नियम मी तुम्हाला सांगितला आहे की दोन समान अंक. मग आता आपल्याला सी चा विचारलाय ना, मग सी सोबत कोणते कोणते दोन समान अंक आहेत, तर सी सोबत एफ आणि ई हे दोन समान अंक आहेत, बरोबर ना. मग बाकी दुसऱ्या ठोकळ्यांवर पहा, सी सोबत कोणते कोणते दोन समान अंक आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी सी सोबत एफ आणि ई हे दोन आहेत. मग बाकी कोणत्या ठिकाणी आहे? तर एफ आणि ई. आपल्याला या ठिकाणी एफ आणि ई हे दोन अंक दिसत आहेत बघा, एफ आणि ई. मग या ठिकाणी दोन कॉमन आहेत आणि या ठिकाणी दोन कॉमन आहेत. यांच्यासोबत सी आहे आणि यांच्यासोबत ए आहे. म्हणजेच बघा सीच्या विरुद्ध कोणता होईल? तर सीच्या विरुद्ध पृष्ठ होईल ए. काय होईल? सीच्या विरुद्ध पृष्ठ काय होईल? तर ए. आता पुन्हा तुम्हाला दुसरा सांगतो बघा, कोणत्या कोणाच्या विरुद्ध काय होईल. तर एकाच प्रश्नामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर कट सांगून देतो. त्यानंतर सीच्या विरुद्ध जर ए झाला मग आपल्याला सीच्या विरुद्ध एफ आणि ई हे कधी येणारच नाही, कारण तर सीच्या हे सोबत दिसतात, जे सोबत राहतात ते विरुद्ध नसतात म्हणून. त्यानंतर मग एफच्या विरुद्ध काय येईल किंवा ईच्या विरुद्ध. आता एफ किंवा ई बघा तुम्हाला कुठे दिसत आहे, एफ या ठिकाणी दिसते, या ठिकाणी आणि या ठिकाणी दिसत आहे, बरोबर आहे. मग एफच्या विरुद्ध काय काय दिसत आहे पहा, एफ सोबत आपल्याला डी दिसते, ए दिसते, त्यानंतर एफ सोबत आपल्याला ई दिसते, सी दिसते. फक्त आपल्याला या ठिकाणी काय दिसत नाही तर एफच्या सोबत विरुद्ध एफच्या सोबत आपल्याला बी दिसत नाहीये, ठीक आहे. एफ सोबत सगळीच्या सगळे दिसतात पहा, ए दिसते, सी दिसते, ई दिसते, डी दिसते, परंतु आपल्याला या ठिकाणी बी दिसत नाही. म्हणजे निश्चितपणे एफ या अंकाच्या विरुद्ध काय येईल तर बी येईल. मग आता उरला कोणता तर ई. आता ई दिसत आहे आपल्याला, ई, सॉरी सॉरी एक मिनिट, हो ई दिसत आहे ना, बरोबर आहे. हो ई राहिला ई. मग ईच्या विरुद्ध उरलेला अंक बघा, ए बी सी एफ आणि ई झाला. मग ईच्या विरुद्ध उरलेला अंक कोणता आहे तर डी आहे. उरलेला अंक कोणता आहे तर डी आहे. म्हणजे ईच्या विरुद्ध पृष्ठावर डी येईल. आता ते कसं बघा, आपण पहिला नियम कोणता पाहिला होता की जे सोबत दिसतात ते विरुद्ध नसतात. त्यानंतर दोन समान पृष्ठे जर असतील तर त्यांच्यासोबत येणारा तिसरा पृष्ठ असतो, ते एकमेकांच्या विरुद्ध असतात. मग आता डी बघा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे ना, मग एफ आणि ए, एफ आणि ए तुम्हाला बघा या ठिकाणी कॉमन कॉमन दिसत आहेत, दिसत आहेत का? मग एफ आणि ए या ठिकाणी बघा कॉमन दिसत आहेत. मग एफ आणि ए च्या सोबत असणारे कोण कोण आहेत? ई आणि डी, हे एकमेकांच्या विरुद्ध निघाले का? म्हणजे अशा प्रकारे तुमच्या जोड्या पडणार आहेत, सी च्या विरुद्ध ए, एफ च्या विरुद्ध बी आणि ई च्या विरुद्ध डी. मग तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आला होता की सी च्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल किंवा कोणते अक्षर येईल, तर मित्रांनो निश्चितपणे सी च्या विरुद्ध पृष्ठावर ए हा अक्षर असेल. अशा प्रकारे तुम्हाला तो सोडवायचा होता. दुसरा प्रश्न बघूया.
आता या प्रश्नामध्ये मित्रांनो बघा, ही एकच आकृती आपल्याला तीन वेळा विचारलेली आहे. बावीस जुलै दोन हजार सतरा, पंधरा जुलै दोन हजार अठरा आणि एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ला एकच आकृती तीन वेळा विचारली आहे आणि याच्यावर तीन प्रश्न आले आहेत. तर हा आपण डिटेल्समध्ये बघून घेऊ, हा सुद्धा बघा. आता मित्रांनो आपल्याला ही फोल्ड ओपन करून दिलेली आहे. बघा आपल्याला ती जो डाईस होता किंवा जो फासा आहे, जो घनाकृती ठोकळा आहे त्याला खुला केलेला आहे, खुला, ठीक आहे. मग ते आपल्याला असं समान पृष्ठ दाखवले आहे, मग सपाट दाखवलं आहे. मग या ठिकाणी काय होईल, तर समजा आपण जर जॉईन केलं यांना जॉईन, तर ह्या ए बी सी डी या चार बाजू आहेत बरोबर सरळ, म्हणजे जो घनाकृती ठोकळा आहे त्या घनाकृती ठोकळ्याच्या चार बाजू आहेत समजा, म्हणजे मागची, उजवीकडील, समोरील, डावीकडील अशा म्हणजे चार बाजू ज्या आहेत, चार बाजू त्या ए बी सी डी या चार बाजू जर आपण असे जॉईन केला आणि फोल्ड करून जर चिटकवला तर ह्या या ठिकाणी हा ये ये येईल, काय येईल ये, आणि याला डी ची बाजू चिपकेल, बरोबर आहे. हा ये इकडची बाजू आणि हे डी, म्हणजे असे चार झाले. त्यानंतर बंद केल्यानंतर वरची बाजू होईल सी आणि खालची बाजू होईल एफ. मग आता लक्ष द्या, बी आणि सी, बी आणि ए हे सोबत सोबत लागून आहेत ना, मग जो जी बाजू लागून असते सोबत सोबत ती बाजू विरुद्ध राहील का? नाही. मग जी बाजू लागून आहे आणि त्याच्यानंतरची जी बाजू आहे ती बाजू नक्कीच विरुद्ध राहील का, तर या ठिकाणी चारच बाजू आहेत, बरोबर ना. मग ज्या बाजूच्या दोन आहेत, साईडवाल्या ज्या दोन आहेत त्या विरुद्ध नसणार, त्यांच्या व्यतिरिक्त जे तिसरी बाजू आहे ते विरुद्ध असेल. मग ह्या बीच्या बाजूला कोणत्या कोणत्या दोन आहेत, तर ए आणि सी ह्या विरुद्ध नसणार. मग बीच्या विरुद्ध काय असेल, तर बीच्या विरुद्ध डी असेल, कारण तर सीच्या दोन बाजू आहेत, जे दोन्ही बाजूला जे आहे हे डी आणि बी आहे, म्हणजे बीच्या विरुद्ध डी असेल, ठीक आहे. म्हणजे बीच्या विरुद्ध काय असेल तर डी असेल, ओके. म्हणजे डीच्या विरुद्ध आपल्याला विचारला आहे बी. त्यानंतर ही वरची बाजू ई झाली आपली आणि खालची बाजू एफ झाली. निश्चितपणे तुम्ही सांगू शकता, सहज आणि सोपं आहे, वरची बाजू ई, खालची बाजू एफ, म्हणजे वरची आणि खालची एकमेकांच्या विरुद्धच झाल्या, म्हणजे एफच्या विरुद्ध काय असेल तर ई, ठीक आहे. एफच्या विरुद्ध काय, मग आता राहिला कोणता ए. तर मित्रांनो ए आणि सी ह्या दोन बाजूंच्या मधली बाजू आहे बी, मग बीच्या दोन्हीकडील बाजू ह्या एकमेकांच्या विरुद्ध असणार आहेत, म्हणजे एच्या विरुद्ध काय असणार आहे तर सी असणार आहे. असं तुम्हाला या ठिकाणी सोडवावं लागेल. म्हणजेच पहा या ठिकाणी आपल्याला तीनच्या तीनही प्रश्नांचं उत्तर अगदी लवकरात लवकर मिळालेलं आहे. एफच्या विरुद्ध काय असेल तर ई आहे, डीच्या विरुद्ध काय असेल बी आहे आणि एच्या विरुद्ध काय असेल तर सी आहे. अशा प्रकारे तीनही प्रश्न आपण या ठिकाणी सोडवले आहेत. त्यानंतर हा वाला प्रश्न बघा, एसच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल? दोन हजार वीस ला विचारलेला प्रश्न आहे. पहा तुम्ही दोन हजार वीस एकोणवीस झाले तारखासहित लिहून दिलेल्या आहेत मी दोन हजार वीस ला. मग एसच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अंक येईल, सॉरी कोणते अक्षर येईल, हं? या ठिकाणी अक्षर आहेत, मी अंक म्हटलं चुकी ना. मग आता बघा या ठिकाणी Q R T T S Q P T R पृष्ठ आहेत आपल्याजवळ, ठोकळे आहेत तीन आणि पृष्ठ सुद्धा आहेत तीन तीन. ठीक आहे. मग या एसच्या विरुद्ध पृष्ठावरील अंक शोधायचा आहे आपल्याला, कोणाच्या, तर या एसच्या विरुद्ध पृष्ठावरील अंक शोधायचा आहे. मग एसच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक येईल? ठीक आहे. मग एसच्या विरुद्ध पृष्ठावर बघा या ठिकाणी एस एकदा दिसत आहे, एकच वेळ दिसत आहे ना, मग एस सोबत फक्त टी आणि क्यू दिसते, मग बाकीचे दिसत आहेत का? नाही. मग तीन अंक दिसत नाही आपल्याला एसच्या सोबत, मग ते तिन्ही विरुद्ध होतील का? नाही. मग पहिला वाला जो नियम आहे की जे सोबत दिसतात ते विरुद्ध नसतात, हा या ठिकाणी जर फॉलो केला तर होणार का? नाही होणार. मग या ठिकाणी कोणता नियम फॉलो करायचा आहे? तर बघा टी आणि क्यू हे दोन अंक कॉमन आहेत का? टी आणि क्यू हे दोन अंक कॉमन आहेत. बघा मी तुम्हाला दुसरा नियम सांगितला होता की ज्या ठिकाणी दोन अंक कॉमन असतात किंवा दोन पृष्ठे कॉमन असतात त्यांच्यासोबत येणारे तिसरे जे पृष्ठ आहे किंवा त्यांच्यासोबत येणारा जो तिसरा अंक आहे ते एकमेकांच्या विरुद्ध असतात. मग दोन कॉमन कोणते आहेत? तर टी आणि क्यू कॉमन आहे. मग टी आणि क्यू कॉमन आहे, या ठिकाणी टी आणि क्यू कॉमन आहे. बघा इथे टी आणि क्यू कॉमन आहे का? नाही आहे. मग याचं काही लेनदेन नाही. मग आता टी आणि क्यू या ठिकाणी कॉमन आहे, टी आणि क्यू या ठिकाणी कॉमन आहे. मग टी आणि क्यू सोबत एस आलाय का? हो. मग एसच्या विरुद्ध कोणता? तर तो टी आणि क्यूच्या दुसऱ्या बाजूला असणारा राहील. मग टी आणि क्यूच्या दुसऱ्या बाजूला काय आहे? तर आर आहे. म्हणजे एसच्या विरुद्ध कोणता अंक असेल तर आर, किंवा कोणता अक्षर आहे आर. वारंवार माझ्याकडून अंक अशी उच्चारण होत आहे. ठीक आहे. मग एसच्या विरुद्ध कोणता आहे? आर आहे. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने सोडवता येईल. नंतर मित्रांनो आत्ता जी मागे दोन हजार चोवीस ला जी टीईटी परीक्षा झाली होती त्यामध्ये थोडा ॲडव्हान्स प्रश्न विचारण्यात आला होता. बघा या ठिकाणी थोडा ॲडव्हान्स जाऊन प्रश्न विचारण्यात आला आहे. बघा एक दोन तीन चार पाच सहा, टेन्शन घेऊ नका, आरामात मी समजावून सांगतो तुम्हाला, पद्धतशीरपणे तुम्ही समजून घ्या आणि याचा वापर येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्की करा, प्रश्न चुकता कामा नये. आता बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहा या ठिकाणी बाजू दिलेल्या आहेत, म्हणजे षटकोनी आकृती आहे. षटकोनी म्हणजे वीस पैशासारखी आहे ना, वीस पैशासारखी आकृती जशी असते ना, हा त्याप्रमाणे. तर या ठिकाणी षटकोनी आकृती दिली आहे आपल्याला. षटकोनी कारण षटकोनी बघा हा ए आणि एच, एक बाजू वरची आहे आणि एक बाजू खालची, म्हणजे समजा आपण एक खोका आहे, समजा खोका, त्या खोक्याला पॅक करायचा आहे, हा त्या खोक्याला पॅक करायचं आहे, तर वरची बाजू ए आहे आणि खालची बाजू काय होईल तर एच होईल. तर ठीक आहे, मी या ठिकाणी लिहून घेतो तुम्हाला ते पण सांगतो. बघा ही वरची बाजू आहे, कोणती आहे ही?
ही वरची बाजू आहे आणि ही काय आहे तर खालची बाजू. ठीक आहे, आता यामध्ये मी तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या जोड्या पाडून देतोय, म्हणजे आपल्याला या ठिकाणी चुकीची जोडी कोणती ते आपल्याला सहज ओळखता येईल. आता आपल्याला एवढं तर माहीत झालं मित्रांनो की एच्या खाली म्हणजे एच्या विरुद्ध काय असणार आहे, एच असणार आहे. म्हणजे पहिली जोडी जी आहे ए बरोबर एच, ह्या विरुद्ध जोड्या आहेत बरं, सगळ्या विरुद्ध विरुद्ध जोड्या पाहत आहोत आपण. एच्या विरुद्ध एच आहे, ठीक आहे, एच्या विरुद्ध एच. त्याच्यानंतर दुसरी जोडी आता आपल्याला शोधायची आहे. मग आता या ठिकाणी बघा, बाजू जर चार असल्या, बाजू चार असल्या तर एक सोडून दुसरी बाजू हे विरुद्ध असते, पण बाजू या ठिकाणी सहा आहेत, बरोबर ना. षटकोनाच्या अमोरासमोरील बाजू जर सहा असते, ठीक आहे. हा आता एक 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 मिनिट हं, हा षटकोन आहे समजा, हा षटकोन आहे, मग याच्या अमोरासमोरील बाजू जर ह्या विरुद्ध असतील तर यांच्या मधात किती बाजू सुटणार आहेत तर दोन बाजू सुटतील. ठीक आहे, एक दोन आणि तिसरी बाजू विरुद्ध असणार आहे. इकडून जरी मोजला एक दोन तिसरी बाजू, ह्या बाजूच्या विरुद्ध काय असणार आहे तर ही बाजू, म्हणजे एक दोन सोडूनच तिसरी बाजू होणार आहे. मग आता इकडे लक्ष द्या, पहा याला जर आपण या ठिकाणी फोल्ड करून जर चिपकवलं, असं गोल करून चिपकवलं, बरोबर ना, षटकोनाकृती चिपकवलं तर ह्या बीच्या इकडे हे डी ची बाजू चिटकणार आहे. ठीक आहे, बी ला काय चिटकेल, डी चिटकेल. ओके, चला मग आता आपल्याजवळ पुन्हा तीन जोड्या बनवायच्या राहिल्या. मग बी आहे, बीच्या नंतर एक दोन सोडून तिसरी, म्हणजे बीच्या विरुद्ध काय असेल तर जी असेल. मग बीच्या विरुद्ध काय असेल तर जी असेल. त्यानंतर आता एफ साठी शोधायचं आहे आपल्याला. एफ साठी काय असेल तर एफ च्या नंतर एक दोन सोडून तिसरी म्हणजे ई. एफ साठी काय असेल तर ई. त्यानंतर आता उरलेली एक जोडी, मग काय राहिलेलं आहे आपल्याजवळ, डी राहिला आहे, डी आणि सी राहिलेला आहे, बरोबर ना. मग सी च्या विरुद्ध काय असेल तर एक दोन सोडून तिसरी, म्हणजेच सी च्या विरुद्ध काय येईल डी. तर असे आपल्याला या ठिकाणी चार जोड्या मिळणार आहेत विरुद्ध पृष्ठांच्या. बघा सी च्या विरुद्ध डी म्हणजे एक दोन तीन. आता समजा डी समजा असा चिटकला आणि डी इकडून जरी मोजला तर डीच्या ह्या बाजूने गेल्यावर इकडे काय होईल, एक दोन तीन, म्हणजे डी नंतर एक दोन तीन म्हणजे सी होईल का इकडून एक दोन तीन, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी सी च्या विरुद्ध काय होईल, डी होईल. मग आता बघूया आपण या ठिकाणी काय म्हणते, षटकोनाचितीच्या समोरासमोरील पृष्ठांची चुकीची जोडी ओळखा. हा लेटेस्ट प्रश्न आहे दोन हजार चोवीस चा आलेला. मग या ठिकाणी पाहू शकता ए आणि एच ही बरोबर जोडी आहे, अगदी बरोबर आहे. त्यानंतर बी आणि जी ही सुद्धा बरोबर जोडी आहे. त्यानंतर सी आणि एफ, सॉरी मा या ठिकाणी ही चुकीची जोडी दिसत आहे, बरोबर आहे. हा, आणि डी आणि सी ही बरोबर जोडी आहे. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो सी साठी एफ नाही तर एफ आणि ई, सॉरी सी साठी ई नाही तर एफ आणि ई अशी जोडी पाहिजे होती. म्हणजे या ठिकाणी काय आहे तर या ठिकाणी एफ पाहिजे होता. म्हणजेच पर्याय नंबर तीन ही या ठिकाणी आपली चुकीची जोडी ठरणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशाच छोट्या छोट्या आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलशी जुडून राहा आणि अपेक्षा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल आणि याचा तुम्हाला नक्कीच येणाऱ्या टी ई टी परीक्षेमध्ये उपयोग होईल. तरी पण जर तुम्ही अद्यापही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करायला विसरू नका. आणि नक्कीच मित्रांनो या व्हिडिओला तुमच्या टी ई टीची तयारी करणाऱ्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया समोरच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.